काय सांगाल दादा, काय नाव तुमचं, तुम्ही कुठून आलेले आहात आणि
तयारी करतात.
मी मा मी माजी सैनिक जनार्दन शेजुळे.
आगामी काय तयारी तुमची आहे?
जेव्हापासून दादांनी हे एक आपला लढा सुरू केलेला आहे, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे, तेव्हापासून आम्ही दादाच्या प्रत्येक नांदेडमध्ये जेव्हा जेव्हा मिटिंग होतात, इवन अंतरवाली सराटीमध्ये जेव्हा मोठी सभा झाली, दोन करोडची सभा झाली होती, त्यावेळेस डी झोन ते डी झोन आमच्याकडे होतं, पूर्ण माजी सैनिकांनी आम्ही सांभाळलं होतं, सुरक्षेची पूर्ण जबाबदारी आम्ही सांभाळली होती.
सुरक्षेची जबाबदारी तुम्ही उचललेली होती. आता याच मुद्द्यावरून अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की असेच प्रश्न गृहमंत्र्यांना विचारण्यात आलेले होते, कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न विचारण्यात आलेले होते. थोड्या वेळापूर्वी आवळे पाटलांनी हे देखील सांगितलं की आमचे देखील असंख्य स्वयंसेवक आहेत की जे आमची आमची सुरक्षा आम्ही करणार आहे.
दहा लाख स्वयंसेवक आहे आमचे.
पण गृहमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, त्यामुळे प्रशासन त्या गोष्टी हाताळून घेईल. तर काय वाटतं तुम्हाला, तुमची तुमची व्यवस्था तितकी सक्षम आहे का?
हो, आमची व्यवस्था नक्कीच सक्षम आहे. आणि आपल्याला सांग आमचा इतिहास सांगायचा म्हणजे आतापर्यंत मराठ्यांनी जे पण आंदोलनं केलेले आहेत, मूक मोर्चे निघालेले आहेत आणि दादांनी जेव्हापासून आंदोलन केले आहेत संविधानाला सोडून कधीच नाही. आम्ही एक माजी सैनिक आहे आणि शिस्तप्रिय, आम्ही शिस्तीमध्ये आम्ही राहिलेले माणसं आहेत, आम्ही असं कधीच करू शकत नाहीत. आणि आमचे असे अनेक लाखो म्हणजे हजारो माजी सैनिक दादांच्या सोबत आहेत आणि आमच्या नांदेड जिल्ह्यातूनच नाही तर सगळ्या जिल्ह्यामधून सर्व माजी सैनिक दादांच्या सोबत आहेत. आणि स्वयंसेवकाला सुद्धा दादाचं एकच सांगणं असते, जाळपोळ आणि इतर घटना कुठेही करायच्या नाही, जर करत असेल
सुरक्षेची तयारी कशा पद्धतीची आहे तुमची, कशा पद्धतीची, काय काय त्याच्यामध्ये काय काय गोष्टीचं इम्प्लिमेंट करणार आहात तुम्ही,
सुरक्षेची आमची पूर्ण तयारी झालेली आहे. म्हणजे आम्ही आम्ही काय केलेलं आहे, आमच्या स्वयंसेवकाची टीम तयार केलेली आहे आणि त्या एका एका टीमला एक एक आमचा माजी सैनिक त्यांच्यासोबत राहणार आहे आणि तो तो माजी सैनिक त्यांना घेऊन त्या दहा ते पंधरा लोकांना गाईड करणार आणि त्यांना कशा प्रकारे करायचं, आणि जर कोणी अनुचित प्रकार जर काही घडवला तर त्यांना लगेच उचलून आम्ही स्वतःहून पोलिसाला देणार आहे.
त्यांना गाईड करणार? आज एक अनुचित प्रकार या ठिकाणी घडलाय. थोड्या वेळापूर्वी एका इसमाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरती चोरीचे एलिगेशन आरोप ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडनं बरीचशी कॅश ही पोलिसांना हस्तगत झालेली आहे.
हो
नुकताच आपण या संदर्भात देखील बातमी दिली. तर अशा घटना या आंदोलनाच्या काळात किंवा मोर्चाच्या काळात असंख्य मोठ्या प्रमाणात घडण्याची शक्यता आहे. आता थोड्या वेळापूर्वी आवळे पाटील यांनी सांगितलं की मागच्या वेळेस एका इसमाकडे पन्नास ते साठ मोबाईल हे त्याच्याकडनं हस्तगत करण्यात आलेले होते, जे की त्यांनी चोरलेले होते.
हो,
तर अशा घटनांना तुम्ही कशा पद्धतीने रोखणार आहात, काय तुमची स्ट्रॅटेजी असणार आहे?
याचा असं आहे दादा, जेव्हा आपला मोर्चा निघतो ना तेव्हा असं एवढं एकदम भीड होत नाही. आता इथे जे भीड आहे ते एका हॉलमध्ये आणि दादासोबत फोटो काढण्यासाठी आणि छोटी जागा असल्यामुळे लोक असं करता करतात.
छोटी जागा आहे.
आता मागे आमची तेवढी मोठी सभा झाली पण तिथं कोणाची चोरी झाली नव्हती आंतरवाली सराटीला.
नाही नाही
आता अशा गर्दीच्या ठिकाणी आता तुम्हाला माहिती आहे त्याचा व्यवसाय आहे ते चोरी करणं, मग ते अशा गर्दीच्या ठिकाणचा तो फायदा उचलतो रेल्वे स्टेशनला ट्रेनमध्ये बसताना किंवा अशा जागी. आता आमच्या आम्हाला निदर्शनास आलं तर तिघा जणांचे चोऱ्या झालेले आहेत, एकाचे वीस हजार गेलेत, एकाचे पन्नास गेलेत आणि एकाचं पॉकेट गेलेलं आहे.
त्या टायमाला तिथं राहत.
तर त्या चोराला इथं पकडलेले आहेत. आमच्या मराठा सेवकाच्या याच्यातून ते वाचू शकणार नाही तो माणूस, पण हे थोडंसं गर्दी आणि कंजेस्टेड याच्यामध्ये असल्यामुळं आणि असंख्य मराठा इथं जमल्यामुळं ही घटना झाली. पण असं जे मोर्चामध्ये असतं ते असे म्हणजे दूर दूर असतात, त्यामुळे असे चोरीचा प्रकार होतच नाही. कारण आता दोन करोड मराठी तिथं जमा झाले, कुणाचं काही पण गेलं नव्हतं आंतरवाली सराटीला, तुम्ही त्याचा विचार हां.
चार सभा झाल्या आतापर्यंत.
तर मग अशा छोट्या मोठ्या घटना आता होत असतात, पण त्याला आम्ही तोंड देऊ.
तर आता मोर्चा मुंबई मोर्चाच्या दरम्यान याच पद्धतीचे असंख्य बांधव हे या ठिकाणी एकत्र येणार आहेत आणि निश्चित त्यांच्यासोबत आठ आठ पंधरा दिवस पुरेल एवढं साहित्य असणार आहे, त्यामध्ये पैसे पण असणार आहे, काही मौल्यवान दागिने जर का कोणी महिलांनी वगैरे जर का घेऊन आल्या तर त्याची देखील भीती आहे.
हो.
तर अशा मंडळींना तुम्ही कशा पद्धतीने संरक्षण देणार आहात त्यांना?
नाही, आमचे महिला स्वयंसेवक पण आहेत आता, महिला स्वयंसेवक पण आहेत आणि पुरुष स्वयंसेवक पण आहेत आणि आम्ही त्याचं पूर्ण नियोजन लावलेलं आहे. अशा चोरीचे प्रकार तिथं याच्यामध्ये होणं शक्य नाही आहे, कारण तिथं आम्ही सांगितलं तेवढी गर्दा नसतं, म्हणजे गर्दा म्हणजे दूर दूर लोक असतात आणि आपापली टीम असते. इथं कसं झालेलं आहे, बरेच जण कोणाच्या ओळखीचे पण नाही, पण तिथं जेव्हा जेव्हा मुंबईला जातील तेव्हा ज्याचे त्याचे ग्रुप असतील, ग्रुप त्यांचे गावचे ग्रुप असतील, त्याच्यामुळे नवीन जर माणूस त्याच्यामध्ये कोणी घुसला तर ते लगेच लक्षात येणार, त्यामुळे तिथं चोरी होण्याचा काही विषयच येत नाही.
दादा, मुंबईमध्ये जर सरकारने काही पाऊल उचललं नाही तर काय मराठी मुंबईमध्येच राहणार आहेत की काय पुढे काय?
नाही नाही बिलकुल दादांनी जो निर्णय घेतील त्याला मराठे अंतिम निर्णयापर्यंत त्याचं पालन करतील. पंधरा दिवस नाही, आम्हाला महिना लागू शकतो, दोन महिने लागू शकतो. आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे, पैसे सोबतच राहा असं नाही. फोनपे आहे, गुगल पे आहे आणि आमच्यासोबत म्हणजे मोबाईलमध्ये तर पैसे राहणारच. पाठीमागे जे आमच्या गावाकडे राहणारे मंडळी आम्हाला राशन पुरवतील, पैसे पुरवतील, सगळंच करतील. किती दिवस लागतील, जोपर्यंत जागा दादा जागा सोडण्यासाठी सांगत नाही तोपर्यंत आम्ही जागा सोडणार नाही यावेळेस मुंबईमध्ये.
पुन्हा बोलतो, थोडा वेळ आहे.
तिळतिळ मरण्यापेक्षा आता मराठा समाज तरी कुठं हे सगळे आता आता सध्या उपाशी मारायची वेळ आलेली आहे, त्यामुळं ती तमा बाळगत नाही आम्ही. आम्ही निस्वार्थ भावनेने मुंबईला चाललेलो, आम्हाला अपेक्षा आहे देवेंद्र फडणवीस साहेब मराठा समाजाला आरक्षण देतील, सत्तावीस ऑगस्टच्या अगोदर मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करतील. नाही केलं तर प्राण जरी गेले तर मराठे मुंबई सोडणार नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे.
एक मराठा, एक मराठा.
यांनी किती आश्वासनं देऊ द्या आणि यांनी किती फितवण्याचं काम, जसं गृहमंत्री साहेबांचं वक्तव्य होतं की पोलीस बघून घेतील, मराठे दोन वर्षापासून शांततेच्या मार्गाने लढत आहे साहेब, काळजी करू नका, मराठे अनुचित प्रकार होऊ देणार नाही. जर काही समाजकंटक आमच्यामध्ये घुसले, जाती जातीमध्ये भा भांडणं करण्याचं काम जर करत असले तर त्याला रोखण्याचं काम हे मराठे करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आमची खबरदारी घेऊ नका. आमच्यासोबत अखंड हिंदू हिंदुस्थानातले जेवढे आमचे मराठा समाजाचे माजी सैनिक आहे ते आमच्या संरक्षणात, जसं यांनी सांगितलं, आणि दहा लाख स्वयंसेवक घेऊन आम्ही सहा कोटी मराठ्यांना संरक्षण देतोय. त्यामध्ये आम्ही आमच्या मायमावल्यांना प्रोटेक्शनसाठी महिला सेव स्वयंसेवकही नेमलेले आहे. त्यामुळे आमची काळजी करू नका, काळजी तुम्ही घ्या. हे जे दोन चार जण जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करते यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी तुमचे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम ही ठेवा, कारण हेच फूस लावण्याचं काम करू शकते. हे चोट्टे भामटे पाठवून त्यांना सांगू इच्छितो, आता तो एक चोट्टा होता, त्याला सगळ्या लोकांनी फार मारलं असतं, पण आम्ही त्याला सावरलं, अनुचित प्रकार होऊ नये, हा समाजाची शिकवण आहे. त्यामुळं जो चोट्टा येईल समजा त्या याच्यात तर तो वापस जाणार नाही, हे बी सांगू शकत नाही. पब्लिक फटका बेकार असतो, आम्ही आता होतो नंतर सांगता येत नाही. आणि जो जाती जातीमध्ये भांडणं लावणारा जरी पब्लिकच्या ताब्यात सापडलं तर आम्ही त्याला सांगितलं गांधीगिरी मार्गाने त्याला बाजूला जाऊ दे, त्याला मारू झोडू नका. त्याच्यामुळे ते नवण्या वगैरे ते काय आहे दोन तीन जरा ते.
दादा, मुख्यमंत्री फडणवीस.